नमस्कार, सर्वांचं स्वागत. मी प्रोफेसर डॉक्टर Jayavant Ingale, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, एन डी पाटील कॉलेज मलकापूर आणि अध्यक्ष अर्थशास्त्र अभ्यास मंडळ, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. गांधी विचार या विषयावर यूट्यूबवर शंभर व्याख्यानं देण्याचा संकल्प मी केलेला आहे. आजचं हे सत्तरावं व्याख्यान आहे. गांधींनी विविध पुस्तकं लिहिलेली आहेत. त्या पुस्तकात गांधींनी जे विचार मांडलेले आहेत त्या विचाराशी अनुसरून त्या विचारांचं चिंतन मी करतो आहे. गांधींनी माझ्या स्वप्नातील भारत या नावाचे एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकात काही लेख आहेत. त्यातला एक लेख गांधींचा भारताचा संदेश या शीर्षकाचा आहे. त्याची माहिती आजच्या या भागात आपण घेणार आहोत. गांधी विचार या विषयावरचं आजचं हे सत्तरावं व्याख्यान आहे. गांधींनी माझ्या स्वप्नातील भारत हे जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकात भारताचा संदेश या शीर्षकाचा एक लेख लिहिलेला आहे. त्यामध्ये गांधींनी भारताची महती, भारताचं श्रेष्ठत्व सांगितलेलं आहे. गांधी असं म्हणतात, सर्व जगात भारत हा माझा सर्वाधिक प्रिय देश आहे. गांधींनी जगातील अनेक देशांचा अभ्यास केलेला होता. इंग्लंड, दक्षिण आफ्रिकेसारख्या काही देशात ते राहिले होते आणि ते असं म्हणतात की संपूर्ण जगामध्ये भारत हा माझा सर्वाधिक प्रिय देश आहे. सर्वाधिक चांगला देश जगात कोणता असेल तर माझा भारत देश, असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की जो मनुष्य महत्वाकांक्षी आहे अशा महत्वाकांक्षी मनुष्याला आत्मविकासाकरता जे जे हवं आहे ते सर्व भारतात उपलब्ध आहे. गांधी असं म्हणतात, भारत ही भोगभूमी नाही तर ती कर्मभूमी आहे.
भारताबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना गांधी असं म्हणतात, मला जे काही प्राप्त झालं आहे ते सर्व मला भारतानं दिलं आहे, म्हणून मी भारताला भजतो, भारताचा मान सन्मान करतो, भारताला मान देतो, असं गांधी म्हणतात. गांधींनी आपल्या देशाबद्दल, भारताबद्दल केवढी मोठी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. गांधी असं म्हणतात की मला जे काही प्राप्त झालेलं आहे, मी जी काही प्रगती केलेली आहे ते सर्व भारतामुळं, हे सगळं मला भारतानं दिलं आहे, म्हणून मी भारताला मान देतो, भारताचा सन्मान करतो. भारताचं श्रेष्ठत्व सांगताना गांधी म्हणतात, साऱ्या दुनियेला देण्यासारखा संदेश भारताजवळ आहे. जे जगाचं नेतृत्व करण्याची क्षमता, जगाला मार्गदर्शन करण्याची क्षमता ही भारताजवळ आहे असं गांधी ठामपणे म्हणतात. आणि म्हणून गांधी असं म्हणतात की भारताला युरोपचं अंधानुकरण करण्याची मुळीच गरज नाही. धर्मक्षेत्रात भारत सर्वांपेक्षा मोठा ठरू शकेल एवढी भारताची पात्रता आहे. पण भारतानं युरोपचं अंधानुकरण करण्याची गरज नाही. भारताला पोलादी हत्यारांची गरज नाही. भारत नेहमी दैवी संपत्तीच्या साह्यानंच लढत आलेला आहे आणि आजही तो लढू शकतो. गांधी म्हणतात, दुसरे देश हे पशुबळाचे पुजारी आहेत. त्या सर्वावर, म्हणजे ज्यांचा हिंसेवर विश्वास नाही अशा सर्व देशावर आत्मबळाच्या साह्यानं भारत विजय मिळवू शकतो. गांधी म्हणतात, आत्मबळ हे पशुबळापेक्षा श्रेष्ठ आहे, पाशवी बळापेक्षा. आत्मबळ आत्मबळ म्हणजे सत्याग्रह हे बळापेक्षा श्रेष्ठ आहे असं गांधी म्हणतात. अहिंसेच्या मार्गानंच भारतानं पुढं गेलं पाहिजे असं गांधी म्हणतात. म्हणजे हिंदुस्थानातून इंग्रजी राजवट उलथून टाकायची असेल किंवा हिंदुस्थानला प्रगती करायची असेल, पुढं जायचं असेल, जगात पुढं यायचं असेल तर एकच मार्ग म्हणजे अहिंसेचा मार्ग. अहिंसेच्या मार्गानंच भारतानं पुढं जावं असं गांधी म्हणतात.
अहिंसेच्या साह्यानं भारतानं संपूर्ण जगाच्या वतीनं शांतिदूताचं काम करावं, मला ते आवडेल असं गांधी म्हणतात. म्हणजे भारतानं शांतिदूत म्हणून काम करावं, जगाला मार्गदर्शन करावं, जगाचं नेतृत्व करावं, पण ते अहिंसेच्या साह्यानं असं गांधी म्हणतात. गांधी सांगतात, पाश्चिमात्य देशांनी अहिंसेचा मार्ग न धरता हिंसेचा रक्तरंजित मार्ग अनुसरला, ते देश आता थकून गेलेले आहेत. ज्या देशांनी अहिंसेचा मार्ग पत्करला नाही, हिंसेचा मार्ग पत्करला, रक्तरंजित मार्ग पत्करला, पण त्या देशांची प्रगती झाली नाही, ते देश थकून गेलेले आहेत असं गांधी सांगतात. आणि म्हणून अशा मार्गावर, हिंसेच्या मार्गावर, रक्तरंजित मार्गावर भारताला स्वतःचं भवितव्य आढळणार नाही असं गांधी ठामपणे सांगतात. म्हणजे ज्या ज्या देशांनी, जगातल्या ज्या ज्या देशांनी हिंसेचा मार्ग पत्करला, रक्तरंजित मार्ग पत्करला, ते देश आता थकून गेलेले आहेत, त्या मार्गानं भारतानं जाऊ नये असं गांधी सांगतात. गांधी असं म्हणतात, अहिंसात्मक जीवनाद्वारे प्राप्त होणाऱ्या शांतीप्रधान जीवनातच भारताचं भविष्य साठलेलं आहे. म्हणजे भारताला भविष्य आहे, उज्ज्वल भविष्य आहे, पण भारतानं शांतीप्रधान मार्गच अनुसरला पाहिजे असं गांधी म्हणतात. गांधी अशी भीती व्यक्त करतात. त्या काळामध्ये त्यांनी अशी भीती व्यक्त केली होती की भारत स्वतःचा आत्मा गमावून बसतो की काय असं भय निर्माण झालेला. आणि जर भारतानं आपला आत्माच गमावून बसला तर भारत जगू शकणार नाही असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात, पश्चिमेकडून येणाऱ्या लाटेपासून आत्मरक्षण करता येणार नाही असं भारतानं समजू नये. आळशी आणि हतबल माणसासारखं भारतानं असं म्हणू नये असं गांधी म्हणतात. म्हणजे जी माणसं आळशी असतात, हतबल असतात, ते काहीच करू शकत नाही. पण गांधी असं म्हणतात की जी काही युरोपची संस्कृती आहे, त्याचं जे काही युरोपच्या संस्कृतीचं, पाश्चिमात्य संस्कृतीचं भारतावरती जे आक्रमण होतं आहे ते आक्रमण आपण थोपू शकणार नाही असं भारतानं म्हणू नये. आपण ते आक्रमण थोपू शकतो आणि असं जर आपण म्हणत असू तर ते आळशी माणसासारखं होईल, हतबल माणसासारखं होईल. भारतानं तसं करू नये असं गांधी म्हणतात. आपल्या आणि जगाच्या अंतिम कल्याणासाठी पश्चिमेकडून येणाऱ्या लाटेला थोपवण्याचं सामर्थ्य भारताला अंगी बाणवावंच लागेल असं गांधी म्हणतात. म्हणजे आपलं म्हणजे भारतानं आपलं कल्याण करायचं असेल आणि जगाचंही कल्याण करायचं असेल तर पश्चिमेकडून ज्या लाटा येत आहेत, पश्चिमेकडील संस्कृतीचं जे आक्रमण होत आहे, युरोपमधील पश्चिमेतील संस्कृतीचं भारतामध्ये जे अंधानुकरण केलं जात आहे ते थोपवावं लागेल आणि ते थोपवण्याचं सामर्थ्य भारताला अंगी बाणवावंच लागेल. कशासाठी? तर आपल्या कल्याणासाठी, भारताच्या कल्याणासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी असं गांधी म्हणतात. स्वतंत्र आणि शक्तिशाली झालेला भारत पाहण्याची माझी इच्छा आहे असं गांधी म्हणतात. गांधींची अपेक्षा किती मोठी होती. भारत स्वतंत्र झालेला आणि शक्तिशाली झालेला पाहायची माझी इच्छा आहे असं गांधी म्हणतात. ब्रिटिश राजवटीत गांधींनी हे लेखन केलेलं आहे. गांधींनी पाश्चिमात्य लोकांवरती टीका केलेली आहेच, पाश्चिमात्य संस्कृतीवर गांधी टीका करतातच, पण त्याचप्रमाणे गांधी असं म्हणतात की आम्हाला देण्यासारखं पाश्चिमात्यांजवळ पुष्कळच आहे. म्हणजे पाश्चिमात्य संस्कृती, युरोपची संस्कृती शंभर टक्के ही भारताला हानिकारक नाही. त्यांच्याकडं काही गुण असे आहेत की ते आम्ही घेऊ शकतो. ते असं म्हणतात की ज्ञान हे कोणा एका जातीच्या मालकीचं असू शकत नाही किंवा ज्ञान हे देशाच्या एकट्याच्या मालकीचं असू शकत नाही. गांधी म्हणतात आमच्याकडील म्हणजे भारतातील अनेकांना असं वाटतं की आम्ही डोळे मिटून पाश्चिमात्यांची फक्त नक्कल करावी, त्यांचं अंधानुकरण करावं, कारण आमची तेवढीच पात्रता आहे, त्यापेक्षा अधिक पात्रता आमची नाही.
गांधी म्हणतात, हा जो विचार आहे हा विचार विवेकशून्य आहे, ही विचार विवेकशून्य वृत्ती आहे आणि माझा संपूर्ण विरोध या वृत्तीला आहे. म्हणजे भारतातले आपले जे लोक असं म्हणतात की आम्ही पाश्चात्यांचं अनुकरण केलंच पाहिजे, पाश्चात्यांच्या संस्कृतीचं अनुकरण केलंच पाहिजे, आमची तेवढीच पात्रता आहे, पण हा विचार चांगला नाही, हा विचार विवेकशून्य आहे आणि त्या विचाराला, त्या वृत्तीला गांधींनी ठाम विरोध केलेला आहे. गांधी म्हणतात, भारतानं स्वतःच्या संस्कृतीचं रक्षण करावं, कारण भारताची संस्कृती ही जगात सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे असं गांधी म्हणतात. कोणत्याही दिशेकडून होणाऱ्या आक्रमणापासून स्वतःच्या संस्कृतीचं रक्षण करा. म्हणजे केवळ इंग्लंडचंच आक्रमण नाही, जगातील कोणत्याही देशातून कोणत्याही दिशेकडून भारतावर जे आक्रमण होतं त्या आक्रमणापासून भारतीय संस्कृतीचं भारतानं रक्षण करावं असं गांधी म्हणतात. भारताची संस्कृती अनेक लाटांना, आक्रमणांना न जुमानता टिकून आहे. भारतीय संस्कृतीचं श्रेष्ठत्व, महत्त्व सांगताना गांधी म्हणतात की अनेक आक्रमणं झाली, अनेक लाटा हिंदुस्थानात आल्या, तरीसुद्धा आपली संस्कृती, भारताची संस्कृती ही टिकून आहे. भारतानं स्वतःच्या संस्कृतीचं रक्षण केलं तर जागतिक शांती आणि प्रगती या बाबतीत भारत भरपूर पराक्रम करू शकेल. म्हणजे भारताची संस्कृती किती श्रेष्ठ आहे हे सांगताना गांधी म्हणतात की भारतानं जर आपल्या संस्कृतीचं संरक्षण केलं, पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण बंद केलं, तर भारतीय संस्कृती एवढी श्रेष्ठ आहे की त्यामुळं भारतातच शांती नांदेल असं नाही. भारतात शांती नांदेल, भारताची प्रगती होईल, पण त्यामुळं जगातसुद्धा शांती नांदेल आणि जगाची सुद्धा प्रगती होईल असं गांधी म्हणतात. भारतानं आपली संस्कृती टिकवून ठेवली, आपल्या संस्कृतीचं रक्षण केलं तर जगात शांती नांदेल आणि जगाची प्रगती होईल असा ठाम विश्वास गांधी या लेखामध्ये व्यक्त करतात. गांधी म्हणतात, युरोपियन संस्कृतीची आपण सही सही शंभर टक्के नक्कल केली तर आपला नाश होईल. आम्ही फक्त आत्मनाशाला आमंत्रण देऊ.
म्हणजे युरोपियन संस्कृती ही भारताला मानवणारी नाही, भारतीय संस्कृती श्रेष्ठ आहे. पण भारतीय संस्कृतीला आपण अहेरलं, भारतीय संस्कृतीचं जतन केलं नाही, संरक्षण केलं नाही आणि भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण वागलो नाही, युरोपियन संस्कृतीचा आपण स्वीकार केला तर आपला नाश होईल. आणि अशा प्रकारे युरोपियन संस्कृतीचा स्वीकार करणं, युरोपियन संस्कृतीची नक्कल करणं, शंभर टक्के नक्कल करणं म्हणजे आत्मनाशाला आमंत्रण दिल्यासारखं आहे असं गांधी बजावतात. गांधी म्हणतात, युरोपियन संस्कृतीमध्ये जे आमच्या दृष्टीनं हितावह असेल आणि जे आम्हाला पचण्यासारखं असेल त्याचा आम्ही स्वीकार केला पाहिजे. म्हणजे असं नाही की युरोपियन संस्कृती ही अजिबात चांगली नाही, त्या संस्कृतीमध्ये जे काही थोडंफार चांगलं असेल त्याचा स्वीकार करण्यात काही गैर नाही असंही गांधी म्हणतात. युरोपियन संस्कृतीमधील चांगल्या गोष्टींचा भारतानं स्वीकार करण्यास गांधींचा विरोध नव्हता. युरोपियन संस्कृतीमध्ये जे दोष शिरले असतील ते त्यांनाही म्हणजे युरोपियन लोकांनाही दूर करावे लागतील असं गांधी म्हणतात. म्हणजे युरोपियन संस्कृतीमध्ये काही दोष शिरलेले आहेत, ते दोष युरोपियन लोकांनी दूर करावे असा संदेश गांधी देतात. भारतानं पाश्चिमात्य संस्कृतीचाच अवलंब केला तर भारताचा नाश होईल. भारतानं जर पाश्चिमात्य मायेच्या कांचन मृगाचा पाठलाग केला तर आत्मनाशच पदरी पडेल असं गांधी सांगतात. शारीरिक सुखसाधनांचा शोध आणि त्यांच्यात होणारी बेसुमार वाढ हा एक मोठा दोष आहे असं गांधी म्हणतात. लोक या सुखसाधनांचे गुलाम बनलेले आहेत. या बोजाखाली चिरडून जायचं नसेल तर लोकांना आपला स्वतःचा दृष्टिकोन बदलावाच लागेल असं गांधी म्हणतात. गांधींनी माझ्या स्वप्नातील भारत या पुस्तकात भारताचा संदेश या शीर्षकाचा जो लेख लिहिलेला आहे त्या लेखामध्ये साधी राहणी आणि उच्च विचारसरणीचं समर्थन केलेलं आहे. गांधी असं म्हणतात की भारतातील लोकांची राहणी साधी असली पाहिजे, पण त्यांचे विचार मात्र उच्च दर्जाचे असले पाहिजे. गांधी म्हणतात, एका पाश्चिमात्य तत्वचिंतकानंच साधी राहणी आणि उच्च विचारसरणीचा उद्घोष केलेला आहे. म्हणजे पाश्चिमात्य लोकांना सुद्धा या विचारसरणीचा, साधी राहणी उच्च विचारसरणी या विचारसरणीचा अवलंब केलेला आहे तो आम्ही आपल्या हृदयपटलावर कोरून ठेवला पाहिजे. आमच्या लाखो बांधवांना सुखसाधनांनी समृद्ध जीवन जगणं अशक्य आहे, कारण भारतामध्ये करोडो लोक हे गरीब होते, दारिद्र्यरेषेखाली होते आणि त्यांना अशा प्रकारचं चंगीभंगी सुखसाधनांचा जो शोध लावलेला आहे त्याचा वापर करून जगणं अशक्य आहे असं गांधी म्हणतात. आम्ही मुठभर लोक स्वतःला उच्च विचारसरणीचे वारसदार मानतो. आम्ही जर साधी राहणी सोडून उच्च जीवनमानाचं, उच्च राहणीमानाचं समर्थन केलं तर आम्ही आमची उच्च विचारसरणीच गमावून बसण्याचा धोका आहे असं गांधी म्हणतात. म्हणजे भारतातले मुठभर लोकच स्वतःला उच्च विचारसरणीचे वारसदार मानतात. आम्ही जर आमची साधी राहणी सोडली आणि उच्च राहणी, उच्च जीवनमान जगू लागलो, उच्च जीवनमानाचं समर्थन करू लागलो तर आमची उच्च विचारसरणी आम्ही गमावून बसू असे गांधी म्हणतात. म्हणजे उच्च विचारसरणी जर आपण आत्मसात करायची असेल तर राहणी साधी असली पाहिजे असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की हिंसामय जगतामध्ये ज्यांनी अहिंसेचा नियम शोधून काढला ते ऋषी न्यूटनपेक्षाही अधिक मोठे संशोधक होते. म्हणजे ज्यांनी हिंसेऐवजी अहिंसेचं समर्थन केलं, अहिंसेचं तत्व ज्यांनी शोधून काढलं, अहिंसेचा नियम ज्यांनी जगाला दिला ते किती मोठे होते हे सांगताना गांधी म्हणतात की हे मोठे ऋषी होते की ज्यांनी अहिंसेचा नियम जगाला दिला ते किती मोठे होते तर न्यूटनपेक्षा सुद्धा मोठे होते असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की अहिंसेचा नियम शोधणारे लोक वेलिंग्टनपेक्षा अधिक श्रेष्ठ योद्धे सुद्धा होते. वेलिंग्टन हा एक मोठा शूर योद्धा होता, पण त्याच्यापेक्षा सुद्धा अहिंसेचं तत्व जगाला देणारे ऋषी मोठे होते, योद्ध्यापेक्षा मोठे होते असं गांधी म्हणतात. विफलत्व किंवा दुष्परिणाम शस्त्रास्त्रांचे या लोकांना माहीत होते. म्हणजे ज्यांनी अहिंसेचा संदेश जगाला दिला, अहिंसेचं तत्व ज्यांनी शोधून काढलं, त्यांना शस्त्रास्त्रांचं विफलत्व, शस्त्रास्त्रांचे दुष्परिणाम माहीत होते. म्हणून त्यांनी हिंसेचं समर्थन न करता अहिंसेचं समर्थन केलं आणि हिंसाचाराला विटलेल्या जगाला त्यांनी शिकवलं की त्याच्या मुक्ततेचा मार्ग हिंसेऐवजी अहिंसा हाच आहे. म्हणजे अहिंसेचं तत्व ज्या लोकांनी, ज्या ऋषीमुनींनी शोधून काढलं ते खूप मोठे होते, न्यूटनपेक्षा मोठे होते, शास्त्रज्ञापेक्षा मोठे होते आणि वेलिंग्टनसारख्या शूर योद्ध्यापेक्षा सुद्धा ते मोठे होते. कारण सारं जग हिंसाचाराला विटलेलं होतं आणि हिंसाचारानं विटलेल्या अशा जगाला त्यांनी असा संदेश दिला की अहिंसेच्या मार्गानंच या जगाची हिंसाचारातून मुक्तता होईल. अहिंसेचं स्वरूप सांगताना गांधी म्हणतात, उघड्या डोळ्यांनी स्वेच्छापूर्वक कष्ट सहन करणं हे अहिंसेचं क्रियात्मक स्वरूप आहे. म्हणजे लोकांनी उघड्या डोळ्यांनी स्वेच्छापूर्वक कष्ट सहन केलं पाहिजे. अत्याचार करणाऱ्याला भिवून त्याच्या पुढं गुडघे टेकणं असा अहिंसेचा अर्थ नाही. अहिंसा म्हणजे ह्या काही भित्र्या माणसाचा मार्ग नाही. जो अत्याचार करतो त्याला घाबरणं म्हणजे अहिंसा नाही. त्याला घाबरून त्याच्या पुढं नतमस्तक होणं, त्याच्या पुढं त्याच्या अत्याचारापुढं गुडघे टेकणं असा अहिंसेचा अर्थ नाही. अत्याचारी व्यक्तीच्या इच्छेचा विरोध करण्यात संपूर्ण आत्मिक बळपणाला लावणं असा अहिंसेचा अर्थ आहे. अहिंसेचं महत्त्व सांगताना गांधी म्हणतात, अहिंसेच्या या नियमानुसार अहिंसेचं पालन करणारी एखादी एकाकी व्यक्तीसुद्धा एखाद्या संपूर्ण शक्तिशाली साम्राज्याला सुद्धा आव्हान देऊ शकते. स्वाभिमान, धर्म आणि आत्म्याच्या रक्षणार्थ एखादी व्यक्तीसुद्धा फार मोठ्या शक्तिशाली साम्राज्याला अहिंसेच्या जोरावर आव्हान देऊ शकते असं गांधी म्हणतात. ते शक्तिशाली साम्राज्य सुधारण्याचा किंवा नष्ट करण्याचा पाया एखादी व्यक्ती घालू शकते असं गांधी म्हणतात. म्हणजे अहिंसेचा मार्ग एखाद्या व्यक्तीनं जरी पत्करला तरी ती एखादी व्यक्ती, एकाकी व्यक्ती अहिंसेच्या जोरावर शक्तिशाली साम्राज्याला आव्हान देऊ शकते असं गांधी म्हणतात. आणि आपण आपल्याला माहीत आहे की गांधींनी अशा प्रकारचं आव्हान हिंदुस्थानातील ब्रिटिश राजवटीला उघड उघड दिलेलं होतं, ते अहिंसेच्या सत्याग्रहाच्या आत्मबळाच्या जोरावरतीच. गांधी म्हणतात, भारत बलहीन आहे म्हणून भारतानं अहिंसेचा मार्ग स्वीकारावा असा माझ्या म्हणण्याचा अर्थ नाही.
मला भारताच्या शूरत्वाबद्दल अभिमान आहे, म्हणून भारतानं अहिंसेचा मार्ग अवलंबावा अशी माझी इच्छा आहे. भारत बलहीन आहे म्हणून नव्हे, भारत शूर आहे, बलवान आहे, तरीसुद्धा भारतानं अहिंसेचाच मार्ग स्वीकारावा असं गांधी म्हणतात. गांधी म्हणतात, भारतातील हिंदू, मुसलमान, शीख, गुरखा इत्यादी लोक खूप शूर आहेत, त्यामुळे भारत हा भित्रा देश नाही तर तो शूरांचा देश आहे. भारताला रक्तपात प्रिय नाही. भविष्यकाळात भारताला फार महत्त्वाची जागतिक कामगिरी करावी लागेल. भारतानं आत्तापर्यंत कधीही स्वतःहून दुसऱ्या राष्ट्राशी युद्ध केलेलं नाही असं गांधी म्हणतात. परकीय आक्रमणापासून आत्मरक्षण करण्यासाठी बऱ्याच वेळा लढाई मात्र केली. त्या लढाईला, परकीय आक्रमणाला हुसकावून लावण्याला गांधी अर्धवट आणि अयशस्वी संघटन असं म्हणतात. गांधी म्हणतात, भारतानं शांततेकरिता शांतिमय साधनांचाच वापर करावा, शांतिमय साधनांनीच स्वतःचं शोषण थांबवावं. म्हणजेच भारतात शांतिमय मार्गांनीच स्वराज्य आलं पाहिजे. भारतानं शांततेच्या मार्गानं, अहिंसेच्या मार्गानंच स्वराज्य मिळवलं पाहिजे असं गांधी म्हणतात. भारत जर यामध्ये यशस्वी झाला तर विश्वशांती प्रस्थापित होईल आणि ही विश्वशांती प्रस्थापित करण्यात इतर कोणत्याही देशापेक्षा भारताचं सर्वाधिक आणि अनमोल साह्य होईल असं गांधी म्हणतात. अनेक शंकाग्रस्त लोक त्या काळात गांधींना म्हणत असत, आपण सामान्य जनतेला अहिंसा शिकवू शकणार नाही, सामान्य जनतेला अहिंसेचं महत्त्व पटणार नाही, अहिंसेचं पालक सामान्य लोक करणार नाहीत, फक्त मोजकेच उच्च शिक्षित लोकच अहिंसेचं पालन करतील. पण गांधींना हा विचार मान्य नव्हता. ते म्हणतात, सामान्य लोकसुद्धा अहिंसेचं पालन करू शकतात. गांधी म्हणतात, अहिंसा हा मनुष्याचा स्थायी भाव आहे. तो जर नसता तर मनुष्यानं केव्हाच आपल्या हातानं आपला आत्मनाश करून घेतला असता. गांधी म्हणतात, हिंसा अहिंसेच्या संघर्षात नेहमी अहिंसेचाच विजय झालेला आहे. म्हणून सामान्य लोकसुद्धा अहिंसेच्या मार्गानं आपली प्रगती करू शकतात, भारताची प्रगती करू शकतात, अहिंसेच्या मार्गानं हिंदुस्थानातून ब्रिटिशांना हुसकावून लावू शकतात. यावर गांधींचा मोठा विश्वास होता.
गांधी असं म्हणतात की मला असा भारत निर्माण करायचा आहे, असा भारत निर्माण करण्याचा मी प्रयत्न करेन की ज्या भारतामध्ये उच्च नीच असा भेदभाव नसेल, अस्पृश्यता नसेल, असा भारत निर्माण करण्याचा प्रयत्न मी करेन. दारू आणि इतर नशेच्या वस्तूंना स्थान नसेल असा भारत निर्माण करण्याचा मी प्रयत्न करेन. स्त्री पुरुषांना समान हक्क असतील आणि देशी विदेशी लोकांचा पूर्ण आदर केला जाईल असा भारत निर्माण करण्याचा प्रयत्न मी करेन असं गांधी म्हणतात. जगाशी शांततामय संबंध असेल असा भारत निर्माण करेन असं गांधी म्हणतात. कोणाचं शोषण करणार नाही, भारत कोणाचं शोषण करणार नाही आणि कोणाकडून शोषणही होऊ देणार नाही असा भारत निर्माण करण्याचा प्रयत्न मी करेन असं गांधी या लेखात म्हणतात. गांधींनी गरिबांना या लेखामध्ये फार महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. गांधी असं म्हणतात की गरिबातल्या गरिबाला सुद्धा भारत आपला वाटेल आणि भारताच्या निर्माणात गरिबाच्या विचाराला सुद्धा महत्त्व राहील असा भारत निर्माण करण्याचा मी प्रयत्न करेन असं गांधी म्हणतात. अशा प्रकारे गांधींनी जी पुस्तिका लिहिलेली आहे त्या पुस्तिकेमध्ये म्हणजे माझ्या स्वप्नातील भारत या पुस्तिकेमध्ये भारताचा संदेश या शीर्षकाचा एक लेख लिहिलेला आहे. त्या लेखाची माहिती आपण आजच्या लेखामध्ये घेतली. आजचा हा सत्तरावा भाग होता. पुढच्या एकाहत्तराव्या भागामध्ये माझ्या स्वप्नातील भारत या पुस्तकातील गांधींचा जो पुढचा लेख आहे त्या लेखाची माहिती आपण घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.